कसं नाक तोंड बांधून हाय मॅडम, आता पुन्हा करून आली. आता
करायच्या आधीच आजार होते उगा मला तुम्ही टोमणं देऊ नका.
आता इथं वाऱ्या करा येळ आली आहे बघा, काय सांगायचं आहे. जीव भरून गेला आता आमचा.
राहू द्या, नेऊच नका तुम्ही. असलं टोमणं मारायला माणसाला जीवाला आलेलं सुद्धा तुम्हाला कळत नाही.
उठ की आता, आता का बसली? हा टोमणं काय जे आहे ते माझं रेग्युलर खरं सांगतो. तू पुण्याला गेल्यावर झाली इथं तुला सलाईन लावून बरी केली ती मी. केलती का नाही खरं सांगायचं? हा केलती का नाही? हो हे असं आहे बघा, बोलाय गेलं का झालं. 2 दिवसासाठी आजारी पडली, एक आजारी पडलं का सगळी. मला 4 दिवस जरा सर्दी झाली बरं, मी अजिबात नमत नाही. मी डॉक्टरकडे सुद्धा लवकर जात नाही. आलो गाडी जरा पुढे लावून. वैताग काय नुसता मका करायची पडली आहे शेडमध्ये. तुम्हाला सांगतो, मध्ये कणसं गाठली ती, गाडी लावायला सुद्धा जागा नाही, इतकं हे झालं या. ए ती काय डेरा ठेवायचं काढ का तेवढा, हे तर दाबतो. दाब जरा येईन जाण तर सावरीला जाऊ दे. हिचं चप्पल घालत जागी, सगळं सांगावं लागतंय.
बस इथं गेली गाडी.
जाऊ दे की सावरीला येऊन जाण तर राहील की. कणस भरा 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 म्हटलं तरी तुम्हाला सांगतो पडली गेली दिवाळीला तिकडं. इथलं काम सोडलं जाय ना का हो, पर पाटणारी जाऊन दोघं जण येऊ म्हणलो तर पळाली, एकटीच पळाली. इथं मुलकाच हे होतं या. आता इथं दवाखान्यात नाही, आता ही आजारी पडली का लेकरं सगळी आजारी पडती ती. बुरंगाट येईल जरा म्हणलं मोठ्यानं, बुरंगाट सुद्धा आलं नाही बघा. ही पोर बघा अशी खेळ करते, ह्याच्यावर गावात टाकते. काय पोर एखादा कार आहे, खेळ खेळते ती, गवत काढते ती आणि चेचत बसते ती गवत. हिला नाही उन्हाची गाडी सोसत, हिला न्यायला लागते गाडीवर. एकटेच आहे मी बायकोची आमच्या. तुम्ही म्हणता पूनमता ही करते आणि पूनमता, अरे बाबा ना हे तर किती लागा हे करा लागतंय, माझी मला माहित आहे.
गाडी जरा लयच पुढे गेली रे गाडी. कणसाव सांगता का नाही कणसाव गाडी चालली आहे म्हणून. नुसती मग ती इथं गेली.
आता गेले गेली, जाऊ दे का?
इकडं पुढं थटलं घ्यायचं बंपर पण आहे. इकडं साईड कणसाला ढेगाऱ्यावर गेली. हँडब्रेक वरच घेतली महाग. होत तर ग. चूक मान्य करायचं का स्वतःची चूक मान्य अजिबात करत नाही. आणि त्या दिवस तर इथं थांब, मम्मीला टोची करून आणतो. हा ही इकडून दुखतंय म्हणते नरड्याकडून. खायला सुद्धा येणार. कालच्या मला सांगतो कोरभर कुठं तर खातीये झाली जो कालच्यान झोपण आहे आता कोरीला हात लावलाय. चूक आता आपले ना, मग आता शांतच बसणार.
काय चुकाई व शांत बसणार.
आजारी असताना कोण जाईल का?
आजारी घरी जाते, मला जायच नाही दिवाळीला.
मग बस, मग आता कशाला जाते दवाखान्यात?
तुम्हाला कसं वाईट वाटतंय, तुम्हाला औंधा दिवाळीला कोण आलं नाही तर?
आ?
हा, त्याच्याकडे जाऊ का त्याच्याकडे जाऊ का कसं करताय?
आता पण आजारी असताना जायची काय गरज आहे का? हे मला म्हणायचं आहे. ती गोळ्या आण, गोळ्या आहे का? गोळ्या आण मोना, गोळ्या आण बाई. त्या हॉलमध्ये वर त्या कागदा पिशवीत गोळी आहे बघ, आण गोळी. गोळी माझी तर सर्दी यांना न्याय. मी जास्त मला जास्त झालं म्हणजे सगळा राडा होऊन बसतोय पुन्हा. यांना न्यायला तर मी आहे, पण मला कोण नेत नाही पुन्हा. कोण न्यायचं मला? जे मी जागेवर बसलो मला कोण न्यायचं पुन्हा? बराबर आहे ना सांगा. गावरी बाई, त्या पिशवीत वर वर इथे राहतात पिशवी तुझ्या. आ इकडे आण पिशवी, मी घेतो. काय खायला लागली? काय खात? कालवण पोळी. बरोबर. आणट्याला घ्या की पुढं. आणट्या हात भरू नका, आणट्याला चारा. हात भरू नका, ते हातात गाणा करते सगळ्या. 17 वेळा हात द्यायला पळते. आणली का मोना ग? आ काय मोना, या काम सांगितलं अगं तर तुला करणार त्यात कसं गावत नसते इकडं. काल कोण ठेवले गोळ्या? हं? काल कोण दिल ते गोळ्या? दिद्या, हे ना गोळ्या आहे त्या इथं आणि नाही म्हणतेस गावना. अगं एवढी कशी चुकारायच ग? लय चुकार आहे मोन आमची बघा. गोळ्या इथं जायत्या आणि म्हणते गावना. पिशवी घेऊन नुसती बसली. पाणी आण पाणी. दुखण्यानं बेजारी केली नुसतं बघा, जीव भरून गेलाय. सात दिवाळी आली का तुम्हाला सांगतो आजार पण वाढतंय माणसाच्या माग. पाणी दुसरं आणखी कुठलं आणलेस पाणी? अगं ग खाली का दळा आहे आका तर पाणी आणतो नवीन. या काम सरळ करत नाही मुनी. वत खाली सगळं. हांडा कस भरले? हांड्यात लहान भरले नाही पाणी जरा आज. पाणी वाजा वाऱ्याच भरून ठेवत जाऊ. पाऊस एक पाहिजे तुम्हाला सांगतो. पाऊस आला मग प्यारा येते. काल दिवसभर काल तिला दगडा बी जरा नॅट पडलं, दगड उचलला लागाय आली ते त्याच्यावर जास्तच घायतूक झालं तिला. अगं आणखी लई याड आहे बघा पोरं, शब्द हे करत नाही ती.